हां नवनाथ.
हा नमस्कार दादा.
नमस्कार, बोला ना.
काय झालं, ते आपले स्वातीताई डोलेंच्या घरातलं एक पेशंट होतं गोगऱ्यांचं, माझ्या आत्तीचा मुलगा होता.
हां.
तर ते इथं कोकणी ॲडमिट केलं होतं.
हां.
तुम्हाला मी फोन केला होता पण तुम्ही अधिवेशनात होते. मग अक्षय भाऊंना तुमच्या सानिध्यातून कॉन्टॅक्ट केला.
हां.
मग आपण त्यांना तिकडं संगमनेरला त्यांनी शिफ्ट करून आहे ना, एकही रुपया खर्च नाही आला, कारण इकडे 2 लाख रुपये खर्च सांगितला होता ना पायाचं ऑपरेशन.
हां.
तो ॲक्सिडेंट झाला होता बनकर फाट्याच्या तिथे.
हो.
आणि आता काल मी तुम्हाला त्याचसाठीच घेऊन आलो होतो सांगायला का नारायणगावला मतेंकडे एक आपले नाना रामदास नाही का, ते तुमच्याबरोबर असतात काय आल्यावर, तर ते त्यांचं एन्जिओग्राफी केली, एन्जिओप्लास्टी करायचं सांगितलं अर्जंट.
बरं. हो. हो हो.
ते 1.5-2 लाखाचं ऑपरेशन.
बरं.
मग यांना फोन केला, ते संगमनेरला त्यांनी पुन्हा काल पाठवलं आपण पेशंट. तिथे नॉर्मल एक 2-4 हजार रुपये खर्च झाला असेल नाही, पण ते 1.5-2 लाख रुपये वाचले आपले. तर असं होतंय म्हणजे.
नाही, ते 2 लाख आणि 2 लाख, 4 लाख वाचले आपले. दोन्ही पेशंटचं काम झालं.
हो, काम झालं, काम चांगलं झालं.
ओके सर, ठीक आहे.
हां दादा, ती पत्रिका काल तुम्हाला दिली, काय गडबडीत होते तुम्ही?
हां. हां. त्या पेशंटच्या कुटुंबांना नंबर देऊन मला फोन करायला सांगा बाई, माझं त्यांच्याशी बोलणं होईल, त्यांना जरा बरं वाटेल. ठीक आहे.
हो हो हो, नक्की सांगतो, लगेच सांगतो.
ओके. हो.
ओके okay.
हो.